प्रमोद गायकवाड हा सोलापूरचा वाल्मिक कराड, तरुणाच्या हत्येनंतर नागरिकांकडून संताप. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरण सर्वत्र गाजत आहे. बीडच्या सरपंचाचं हत्या प्रकरण ताजं असताना सोलापूरमध्येही एका तरुणाची हत्या झाल्याची घटना घडली आहे. या हत्येच्या विरोधात स्थानिक नागरिकांनी कॅन्डल मार्च काढत संताप व्यक्त केला. या हत्याकांडातील आरोपी प्रमोद गायकवाड हा सोलापूरचा वाल्मिक कराड असून त्याची शरद पवार गटातून हकालपट्टी करा अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली. सोलापूरच्या सिद्धार्थनगरमध्ये वैभव वाघे या नावाच्या तरुणाची हत्या करण्यात आली. वैभवच्या हत्येनंतर सोलापुरात सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. या हत्येच्या निषेधार्थ सोलापूरच्या सिद्धार्थनगर येथील वैभव वाघे नावाच्या तरुणाच्या हत्येच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च काढण्यात आला. वैभव वाघे याचा मारहाणीत मृत्यू झाला. वैभव वाघे हत्या प्रकरणात शरद पवार गटाचे प्रमोद गायकवाड यांच्यासह त्यांच्या साथीदारांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. वैभव वाघे या तरुणाच्या हत्येच्या निषेधार्थ श्रद्धांजली वाहण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मेणबत्ती लावून श्रद्धांजली वाहण्यात आली. सोलापुरातील विचारक्रांती बहुउद्देशीय संस्थेच्या पदाधिकाऱ्यांकडून सोलापूर शहरातून कॅन्डल मार्च काढण्यात आला. प्रमोद गायकवाड हा सोलापूरचा वाल्मिक कराड असून त्यामुळे त्यांची राष्ट्रवादी शरद पवार पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. तसेच वैभव वाघे हत्या प्रकरणात अटकेत असलेल्या आरोपींना शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे.